मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे काल अमित शहा यांच्या उपस्थितीत महायुतीत प्रवेश केला आहे. दक्षिण मुंबईतील मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी उमेदवार देण्यासाठी इच्छुक असल्याचे एकंदरीत माहिती समोर आली आहे. या संदर्भातच काल मुंबईत अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत Raj Thackeray यांनी त्यांची भेट घेतली. या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना Raj Thackeray यांच्याबद्दल विचारताच त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
की हा अतिशय चांगला अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आमदार श्रीकांत भारतीय यांनी पुढाकार घेऊन तर्पणसारखी एक संस्था स्थापन केली, जी अपंगाच्या क्षेत्रात आणि विशेषतः अ, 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 अनाथांच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथ अठरा वर्षाच्या नंतर त्यांच्या जीवनासमोर जे प्रश्नचिन्ह उभं राहतं ते प्रश्नचिन्ह कसं दूर करायचं याकरता काम करणारी ही संस्था आहे. खरं म्हणजे यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे अपंगांना एक टक्का, अनाथांना एक टक्का आरक्षण हे आपण त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे. आणि आता रिसर्च फाउंडेशन जे सुरू झालेलं आहे ते मला असं वाटतं की हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये अतिशय मूलभूत अशा प्रकारच्या गोष्टींवर रिसर्च या ठिकाणी होईल आणि त्यातनं पॉलिसी फ्रेमिंग करण्याकरता आणि अनाथांच्या क्षेत्राला एक दिशा देण्याकरता एक महत्त्वाचं कार्य याच्या माध्यमातून होणार आहे.
सर, म्हाडा असेल, बारामती असेल, अमरावती असेल, या जागांसंदर्भात तुम्ही बैठका घेत आहात,
देवेंद्र जी, राज ठाकरे की तरीके से कल मुलाकात हुई, Raj Thackeray की जिस तरीके से कल मुलाकात हुई,
आणि यादी कधीपर्यंत जाहीर
तिढा सुटलेला आहे का?
एनडीए में किस तरीके से
होईल? म्हाडा बारामती.
म्हाडामध्ये असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तुम्ही सातत्याने बैठका घेत आहात.
कोण काय बोलताय काही लक्षात येत नाही. ए-, एकाने जर विचारलं तर मी सांगतो.
यादी यादीबद्दल विचारतात आहे.
Raj Thackeray की जिस तरीके से मुलाकात हुई कल अमित शाह से, किस तरीके से एनडीए में अगर आते हैं तो क्या फायदा होगा बीजेपी को?
यादी कधीपर्यंत येईल आणि म्हाडा बारामतीचा जो विषय आहे तो मार्गी लागलेला आहे का? कालही बैठक होत्या, आजही बैठक आहे.
असं आहे की म्हाडा असेल किंवा बारामती असेल, सगळ्यांचं लक्ष एक आहे, महायुतीला मजबूत करणं, मोदीजींना प्रधानमंत्री बनवणं. त्यामुळे काही थोडे बहुत डिफरन्सेस असतील तर ते दूर झाले पाहिजेत. मी एवढंच म्हणेन, ज्या बैठका माझ्या झाल्या आहेत त्या सगळ्या अतिशय सकारात्मक झालेल्या आहेत.
राज ठाकरेंनी भेट घेतलेली आहे अमित शहांची, तुमच्यासोबत तीन भेटी झाल्याची माहिती समोर येते.
Raj Thackeray की जो मुलाकात हुई उसको कैसे देखते हैं और एनडीए में क्या फायदा होने वाला है? एनडीए।
तुमच्यासोबत
तुमच्यासोबत चौथा भिडू.
असं आहे की अमित शहा साहेबांची त्यांची भेट झालेली आहे आणि मला असं वाटतं की आत्ता प्रीमॅच्युअर बोलण्यापेक्षा एक दोन दिवस वाट पहा, म्हणजे तुम्हाला नीट सगळ्या गोष्टी आम्ही सविस्तर सांगू.
तीन भेटी झाल्या होत्या, खरं आहे का त्यात? तुमच्यासोबत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.